तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yawal तालुक्यातील न्हावी येथील महिला अन्याय अत्याचार विरोधी समितीच्या समीना तडवी यांना न्हावी येथे त्यांच्या राहत्या घरात घुसून शेजारील 3 ते 4 महिला पुरुषांनी जबर मारहाण केली आहे. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या सेमिना तडवी यांना जळगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. दरम्यान त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला असताना देखील जळगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून एका दिवसात जाणीवपूर्वक सुट्टी देण्यात आली आहे. हाताच्या फ्रॅक्चरमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने आता त्यांना न्हावीच्या ग्रामीण रुग्णालयात पुन्हा दाखल करण्यात आले आहे. परंतु आतापर्यंत या प्रकरणातील कोणत्याही आरोपींवर कोणताच गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे या पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी महिला अन्याय व त्याच्या समितीचे विविध पदाधिकारी यांची संपूर्ण टीम फैजपूर पोलीस स्टेशनला दाखल झाली असून पोलिसांनी या प्रकरणात केलेल्या कारवाईचा अहवाल तपासणार असल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.